नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागचे तुम्ही शॉर्ट पाहिला होता की बांबू रोवायचं काम चालू होतं. त्याच्यानंतर टोमॅटोला खुट्या करायला लागत असतात. मेन जी खुटी असते ती शेवटी असते आणि त्याच्यावरच वजन असतं. तर अशा आम्ही 20 mm गजाच्या खुट्या करून घेतल्यात. खालून बघा टोकदार आहे. त्याच्यानंतर त्याला असं कडी करून घेतली आणि त्याच्यामध्ये असं जाडा तार पिळून घेतलाय. आता ही खुटी ठोकायची कशी ते आपण पाहून घेऊया. हे अशा प्रकारे खड्डे करून घेतलेत पहिले आणि असे डायरेक्ट जमिनीत गाडून दिली, कारण ती बाहेर निघायचं काम नाही. आणि तिरपी ठोकायची आणि त्याला मातीला झाकून टाकलं की जो अँगल आहे जो वरती राहतो त्याला आपण शेवटचा तार बांधायचा आणि ही मजबूत राहते, पडत नाही. बघा आता दुसरी कुटी ठोकताना बघू आपण. एक तिरपा मारा करायचा आणि जिथे पाणी येणार नाही अशा ठिकाणी कुठे ठोकायचे, जेणेकरून मग ते पाणी देताना ते उपसणार नाहीत ढिल्या होऊन. पूर्ण जेवढी खाली जमिनीत घालते येईल तेवढी कुटी जमिनीत घालायची आणि त्याला घालण्याचाच वापर करावा लागतो, तशी कुटी जमिनीत जात नाही. हे बघा, हे जे वरती हा जो तार दिसतोय वर राहिलेला, याला आपला आता शेवटचा मेराचा तार येईल टोमॅटोचा आलेला बांधणीच्या वेळेस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जर पाहत असेल तर फॉलो करा. धन्यवाद मंडळी, राम राम.